ही सुंदर रेखीव मूर्ती आहे शेषशाही विष्णू आणि लक्ष्मीची आणि ती सापडली आहे बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा शहरात. असं म्हणतात की आजपर्यंतच्या इतिहासातली ही सर्वात सुंदर मूर्ती आहे. बुलढाण्यात ऐतिहासिक राजे लखुजीराव जाधव यांच्या समाधी परिसरात जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना शेषशाही विष्णू भगवान आणि लक्ष्मीची 3.5 ते 4 फूट लांबीची ही मूर्ती सापडली आहे. शेषनागावर आसनस्थ असलेला विष्णू आणि पायाशी बसलेली लक्ष्मी अशी अत्यंत सुरेख आणि रेखीव मूर्ती सापडली आहे. ही मूर्ती साधारण 11व्या शतकातील असण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. सिंदखेड राजा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं शहर आहे. या शहरात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. या वास्तूंचं जतन आणि संवर्धनाचं काम प्रगतीपथावर आहे. गेल्याच महिन्यात इथं 12व्या शतकातलं लुप्त झालेलं शिवमंदिर आणि सुरेख शिवलिंग सापडलं होतं. सध्या इथं 10 फुटापर्यंत उत्खनन करण्यात आलंय. शेषशाही विष्णू भगवानाच्या मूर्तीचा काही भाग सापडला असून अत्यंत हळुवारपणे ही मूर्ती बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. सलग 4 दिवसांपासून ही मूर्ती हातानं काढण्याचं काम सुरू आहे. अमोल गावंडे आणि सुयोग खर्डेकर, Lokmat.com.